वसुधैव कुटुंबकम या भारतीय तत्त्वज्ञानावर आधारित जी ट्वेंटी कार्यक्रमाचे आयोजन एकोणीस ते बावीस जून दरम्यान पुणे येथे करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने प्राथमिक शिक्षणाधिकारी राजेंद्र शिंदे व योजना शिक्षणाधिकारी गजानन डाबेराव यांच्या मार्गदर्शनात राज्याच्या वेळापत्रकानुसार वाशिम जिल्ह्यात एक ते पंधरा जून दरम्यान विविध शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर Karanja lad तालुक्यातील ग्राम यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालय मुख्याध्यापक विजय भड यांच्या उपस्थितीत दिनांक दहा जून रोजी आपणच गणित तयार करूया बोली भाषेत शाब्दिक उदाहरणे हा उपक्रम मोठ्या उत्साहात राबविण्यात आला. शैक्षणिक गुणवत्ता वाढविणे व टिकविणे या उपक्रमाचे अंतिम ध्येय आहे. त्या अंतर्गत एक ते पंधरा जून दरम्यान शाळा स्तरावर घेण्यात येत असलेल्या विविध उपक्रमाला यवतमाळ केंद्रांतर्गत येणाऱ्या बाबासाहेब धाबेकर विद्यालय यावर्डी या शाळेमध्ये आपणच गणित तयार करूया या उपक्रमास उन्हाळी सुट्टी असून देखील शिक्षकांनी केलेल्या आवाहनानुसार विद्यार्थी व पालक उत्कृष्ट पालकांनी उत्कृष्ट प्रतिसाद दिला. आपणच गणित तयार करूया या उपक्रमाअंतर्गत गणित शिक्षक राजेश शेंडेकर यांनी विद्यार्थ्यांचे शाब्दिक उदाहरणे कशी तयार करावी व ते कशा पद्धतीने समजून घेऊन सोडवावे, शाब्दिक गणिताचे कोण कोणते प्रकार आहेत याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करून विद्यार्थ्यांकडून शाब्दिक गणित तोंडी पद्धतीने सोडून घेतले. या उपक्रमासाठी मुख्याध्यापक विजय भट, गणित शिक्षक राजेश शेंडेकर यांच्यासह गोपाल काकड, अनिल हजारे हे शिक्षक तर भालचंद्र कवाने, राजू लबडे, राजेंद्र उमाळे, राजेंद्र लिंगाटे हे शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja lad.